मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर
मी गावाकडे आलेलेच होते आणि मला शॉपिंग पण करायची होती. म्हटलं चला तुम्हाला हे नवीन डी मार्ट झालेले आहे तर दाखवूया. तर या डीमार्टचं नाव आहे DB mega mart. हे बघा कप किती सुंदर आहेत. मला हे कप खूप आवडले. छोटे छोटे साईजचे आहेत, मस्त आहेत. डीमार्टच्या बाहेर खूप छान असं गार्डन आहे, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी किंवा फोटो वगैरे काढण्यासाठी मस्त आहे. तर चला तर आता आम्ही घरी चाललो आहे. घरी जाता जाता म्हटलं काहीतरी खाऊन जावं, खूप भूक पण लागली होती, त्यामुळं आम्ही थांबलो होतो कॅफेमध्ये. तर हे बघा श्रीमंत कॅफे रिसॉर्ट आहे हे. तर हे बघा किती स्वच्छ आणि खूप मस्त आहे. तिथं आम्ही ट्रिपल राईस मागवलं होतं. आता हे खाऊन झालं, आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे. चला तर मग बाय बाय.